मुकबधीरपणामुळे आतापर्यंत समाजाच्या नजरेतून उपेक्षा सहन केलेल्या सौरभ कुंभारच्या अंगभूत कलागुणांचा विकास करत कसबा वाळवे इथल्या गुरुकुल अपंग कल्याण मूकबधीर सेवाभावी संस्थेनं अशी मुलं आणि त्यांच्या पालकांमध्ये नवा विश्वास जागवला. सौरभनं साकारलेलं श्री गणेशाचं वालुका शिल्प सध्या सगळ्यांच्याच कौतुकाचा विषय बनलंय.
पिरळ इथला सौरभ जन्मताच मूकबधीर. तो इतर मुलांप्रमाणे शरीराने वाढत होता, परंतु ऐकता आणि बोलता येत नसल्यामुळं त्याच्या बौद्धिक क्षमतेचा विकास होत नव्हता. 2008मध्ये मात्र सौरभच्या जीवनाला एक टर्निंग पॉइंट मिळाला. राधानगरी पंचायत समितीकडील नोंदीनुसार कसबा वाळवे इथल्या गुरुकुल अपंग कल्याण मूकबधीर सेवाभावी संस्थेला सौरभबद्दलची माहिती मिळाली. संस्थेच्या कार्यकर्त्यांनी सौरभचे वडील मनोहर कुंभार आणि कुटुंबातील इतर सदस्यांशी चर्चा करून सौरभला त्यांच्या शाळेत पाठवण्याची विनंती केली. या शाळेच्या मार्गदर्शनातून सौरभमधील सुप्त कलागुणांचा विकास होऊ लागला. अनेक धडधाकट मुलांना जे शक्य होणार नाही असं काम सौरभ आता कलेच्या प्रांतात करतोय. त्यानं श्रीगणेशाचा वालुका शिल्प साकारून याचीच प्रचिती दिली आहे.
या कसबा वाळवे परिसरातील आणि चारही तालुक्यातील मुलांना आम्ही सामाजिक न्याय देण्याच्या दृष्टीनं या मुलांना चांगल्या पद्धतीचा न्याय देत आहोत. त्या दृष्टीनं एक आजच आता या ठिकाणी आपण पाहिलात की या मुलांनी वाळू शिल्पापासून एक गणपती तयार केला आहे. अशाच पद्धतीचे समाजातून अनेक पद्धतीचे त्या ठिकाणी दीपावलीसाठी पंते असतील, आकाशदिवे असतील, उटणे असेल किंवा त्या ठिकाणी शिक्षणासाठी लागणारे खडू असतील, अशा पद्धतीच्या ह्या मुलांना व्यावसायिक शिक्षण देण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करत आहोत. ही मुलं मूकबधीर आहेत, अपंग आहेत, म्हणून काय झालं तर आम्ही त्या दृष्टीनं थोडंसं या मुलांना आम्ही या मुलांची एक मानसिकता आम्ही निर्माण केलेली आहे की आम्ही जरी मूकबधीर असलो, आम्हाला जरी इतर मुलांप्रमाणे बोलता ऐकता येत नसलं तरीसुद्धा आम्ही काहीतरी करू शकतो, इतर मुलांप्रमाणे आम्ही करू शकतो. आम्हाला शासनाची खूप मोठी गरज आहे, कारण की सामाजिक दृष्ट्या आम्ही या संस्थेमार्फत काम करत आहोत, पण चांगल्या पद्धतीचं काम करायचं असेल तर निश्चितपणानं सर्व लोकप्रतिनिधी असतील, राज्यकर्ते असतील किंवा समाजानं सुद्धा आमच्याकडे चांगल्या पद्धतीने बघावं, हाच या अपंग मूकबधीर मुलांची अपेक्षा आहे.
सौरभचे हात चित्र आणि शिल्पकलेसाठीच तयार झालेत हे या शाळेच्या शिक्षकांनी ओळखलं आणि त्यांनी त्याला त्याच्यामधील कलेच्या विकासासाठी प्रोत्साहित केलं.
कसबा वाळवे या ठिकाणी मूकबधीर विद्यालय म्हणजे चालवत आहोत. नॉर्मल मुलांच्या बरोबर ही सुद्धा मुलं चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊ शकतात, पण समाजाच्या आम्ही हे काम करत असताना चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळत आहे, तरीसुद्धा शासनाकडून आम्हाला काहीतरी सुविधा किंवा ह्या मुलांच्यासाठी चांगल्या पद्धतीनं प्रोत्साहन मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
सध्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सगळीकडे गणेशाच्या मूर्ती तयार करण्याचं काम सुरू आहे. याच काळात सौरभनं गणेशाचं वालुका शिल्प साकारून सगळ्यांनाच थक्क केलंय. सौरभ आपल्यामधील कलेच्या विकासाचं श्रेय शिक्षकांना देतोय.
सौरभच्या व्यंगाचा विचार केला तर तो आज कलेच्या क्षेत्रात जे काही करतोय ते निश्चितच कौतुकास्पद आहे. मूकबधीरपणावर मात करत सौरभ आपल्यामधील कलाकाराला फुलवतोय. त्याला घरातील सदस्यांची आणि शाळेची तितकीच साथ मिळते. सौरभच्या रूपानं कोल्हापूरच्या कलाक्षेत्राला एक चांगला कलाकार मिळतोय याचं सगळ्यांनाच कौतुक आहे. एस न्यूजसाठी कसबा वाळवेहून नामदेव कुसाळे.